कॉपीराईटची कारवाई आपल्याकडे काल परवामध्ये जी कारवाई झालेली आहे, त्याच्यामध्ये लिवाईस नावाचा ब्रँड आहे कपड्यांचा आणि त्याचे बोगस बनवलेले कपडे, परंतु ब्रँडिंग एकदम ओरिजिनल सारखं करून ग्राहकांना थोड्याफार कमी किमतीमध्ये मिळण्याचा आमिष दाखवून त्याची विक्री होताना आढळून आलं आणि त्या इन्फॉर्मेशनवरती आपण ही कारवाई केली. याच्यामध्ये ही काही आपली पहिली कारवाई नाही, उलट दिवाळीच्या जस्ट आधी आपण अशा काही कारवाया केलेल्या आहेत ज्या इतर ब्रँडशी संबंधित होत्या. अशा प्रकारचे भरपूर ब्रँड्स या मार्केटमध्ये बोगस पद्धतीने येतात आणि त्याची विक्री होते. सगळ्यांनी जागरूक राहणं गरजेचं आहे की आपण काय विकत घेतोय, कोणाकडून घेतोय आणि आपण ज्या गोष्टीची किंमत देतोय ती खरोखर ती व्हॅल्यू फॉर मनी किंवा जी काही वस्तू घेतोय तेवढी ती किंमत त्या पद्धतीची आहे का, आपण जी घेतोय वस्तू ती त्या पद्धतीची आहे का, तर हे आपण समजून घेणं गरजेचं आहे आणि याच्यावरती कुठंतरी अंकुश बसणं गरजेचं आहे म्हणून ही कारवाई करण्यात आली. आमच्यापर्यंत अशा सगळ्या कंपनींचे जे प्रतिनिधी आहेत ज्यांना तो अधिकार दिलेला आहे हे सगळं शोधून काढण्याचा आणि पोलिसांपर्यंत येऊन त्याची तक्रार देण्याचा, ते आमच्यापर्यंत येतात आणि आम्ही त्यानंतर योग्य पद्धतीने ती कारवाई करतो.